खेळ ही तंदुरुस्त आरोग्याची संजीवनी असल्याने पालकांनी पदकांसाठी नव्हे तर शारीरिक तंदुरुस्तीसाठी आपल्या मुलांना कोणत्याही खेळासाठी प्रोत्साहन द्यावे, असं आवाहन अर्जुन पुरस्कार विजेते शांताराम जाधव यांनी केलं आहे. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला बावधन येथील बन्सीरत्न ऑडिटोरियममध्ये क्रिडा राज्ञी जीवन गौरव पुरस्कार देऊन नीता तळवलीकर यांचा आणि क्रिडा राज्ञी पुरस्काराने पुण्यातील सतरा खेळाडूंचा गौरव राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. समारंभाच्या अध्यक्षपदावरून जाधव बोलत होते. सूर्यदत्ता इन्स्टिट्यूट आणि संवाद पुणे यांनी या गौरव तिच्या उत्तुंग कर्तृत्वाचा या पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले होते. सूर्यदत्ता इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय चोरडिया, सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनच्या उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहाय्यक उपाध्यक्ष स्नेहल नवलखा, क्रिडा राज्ञी जीवनगौरव पुरस्काराच्या माजी विजेत्या हॉकीच्या माजी कर्णधार रेखा भिडे, मुंडफन आणि ॲथलेटिक्सच्या प्रशिक्षक गुरबंस कौर, हिल रेंज हायस्कूलच्या डॉक्टर तेजस्विनी भिलारे, महाराष्ट्र आर्थिक महामंडळ मुंबईचे अध्यक्ष सचिन इटकर, निकिता मोघे आणि संवाद पुणेचे अध्यक्ष सुनील महाजन व्यासपीठावर उपस्थित होते. या समारंभात श्रुती कोतवाल रनिंग, स्नेहल शिंदे कबड्डी, अकुताई Albhagat para athletics, Aishwarya Ghodke softball, Rutuja Bhosale tennis, Komal Gole कुस्ती, राधिका दराडे cycling, Samiksha Shelar judo, Khushi Mulla cricket, Bhavana Satyagiri archery, Priyanka Ingale kho kho, Mitali Pradhan mallakhamb, Vaishali Sul hockey, Shreya Kandare yoga, Himali Kamble weightlifting, Renuka Salve judo दिव्यांग, नेहा बडे रोईंग यांना राज्ञी क्रीडापटू पुरस्काराने गौरवण्यात आले.
जास्तीत जास्त कोविडची लस शोधून काढणाऱ्या या महिला होत्या. किंवा मोदीजी तुम्हाला दिसले असतील चांद्रयानाच्या वेळेला. चांद्रयान जेव्हा यशस्वीपणे त्याचं प्रक्षेपण झालं तेव्हा सगळ्या सायंटिस्टला मोदीजी भेटले, तर मॅक्सिमम सायंटिस्ट या महिला आहेत. तर तसं क्रीडा क्षेत्रसुद्धा हे महिलांसाठी खूप मोठे ॲव्हेन्यूज घेऊन आलेलं आहे. आणि आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे, संजयजी चोरडिया यांना माहिती असेल की नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये सुद्धा खेळांसाठी एवढे वेगवेगळ्या गोष्टी ओपन झालेल्या आहेत. पूर्वीच्या काळी असं होतं की हे एक्स्ट्रा करिक्युलर असं मानलं जात होतं, पण आता प्रत्येक गोष्टीला क्रेडिट पॉईंट्स मिळणार आहेत. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जे करायचं आहे, कला, क्रीडा, कुठलंही म्युझिक शिकायचं असेल, आणखीन काही शिकायचं असेल, तर त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात करू शकणार आहात. तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ती गोष्ट तुम्ही करू शकणार आणि त्याच्यातच तुम्ही करिअर करू शकणार आहात. आता तुम्ही बघितलं असेल.
पण पन्नास वर्ष ही जाणीव ठेवणं आणि सातत्यानं त्याला परत एकदा त्याचा उच्चार करणं, उजळ उजळणी करणं आणि त्याचा उच्चार करणं आणि सांगणं हे फार मोठं काम आहे.
महिलांविषयी बोलायचं म्हटलं तर बरंच काय आहे, पण खास करूनच क्रीडा क्षेत्रातील महिलांना पुरस्कार दिला जातोय. या क्रीडा क्षेत्रातील महिला निश्चितच विद्यार विद्यार्थिनी असतील, कोणी आई असेल आणि कोणी ऑफिसर असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतील, तर क्रीडा क्षेत्र आणि सर्व काम करून क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं ठसा उमटवणं हे अतिशय एक मला असं वाटतं की एक्स्ट्रा एफर्ट्स घेतल्यामुळे हे शक्य होऊ शकतं. आपण म्हणतो एक ordinary person can become extraordinary person. त्याचे हे सतरा जण एक आज एक रोल मॉडेल आपल्यासमोर आहेत आणि अशा या थोर खेळाडूंचा मोठा सन्मान आज होणार आहे. तर त्याकरता मी आपणास पुनश्च एकदा सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे, संवाद पुणेतर्फे आणि सर्व पुण्यातील रसिकांतर्फे आणि पुण्यातील सर्व क्रीडा क्षेत्रातील लोकांतर्फे मी आपले मनापासून अभिनंदन करतो.